जालना येथील कन्हैयानगर भागातील शिवाजी महाराजांचे बॅनर काढतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. बॅनर काढणाऱ्यावर पोलिसांनी कारवाई करत त्याला ताब्यात घेतलं आहे. विठ्ठल जुमरे असे बॅनर काढण्याचा प्रयत्न करणाऱ्या आरोपीचे नाव आहे. पोलिसांनी त्याच्यावर गुन्हा देखील दाखल केला आहे. व्हिडिओत हा तरुण बॅनर काढताना दिसून येत असून दुचाकीवरून आलेल्या एका तरुणाने बॅनर काढणाऱ्या जुमरेला रोखण्याचा प्रयत्न केल्याचे दिसत आहे. दरम्यान आरोपीवर आता कारवाई करण्यात आल्याने कुणीही अफवा पसरवू नये असे आवाहन पोलिसांनी केले आहे.
सर, काल एक व्हायरल क्लिप झाली होती, त्यात छत्रपती शिवाजी महाराजांच्या फोटोशी एक मुलगा खेळत होता. काय प्रकार आहे?
बरोबर आहे. काल आपल्याकडे एक दिनांक सतरा रोजी काही व्हिडिओ व्हॉट्सअप ग्रुपवर एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्याप्रमाणे त्याची चौकशी केली असता एक इसमानी छत्रपती शिवाजी महाराजांचा बॅनर हा ओढत आहे आणि दुसरा इसम त्यास रोखत आहे असा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्याप्रमाणे आपण संबंधित संशयितेचा ता चौ तपास केला आणि त्यास पोलीस स्टेशनला ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यानंच ती कबुली दिलेली आहे. त्याप्रमाणे पोलीस स्टेशनला सदर आरोपीविरुद्ध कलम एकशे शहाण्णव, दोनशे नव्याण्णव भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे आणि पुढील तपास चालू आहे.
पण या या सा- नागरिकांना काय आवाहन करणार?
नाही, नागरिकांना आवाहन करतो की सदर प्रकरणात पोलिसांनी कारवाई केलेली आहे आणि आरोपीसह संशयित असे ताब्यात घेतलेला आहे आणि त्याच्याकडे चौकशी चालू आहे. तरी आगामी सण उत्सवाच्या काळात सर्वांनी शांतता राखावी आणि पोलीस योग्य तो तपास करत आहेत, त्यांनी सर्वांनी शांतता राखावी असं आवाहन करत आहोत.